नमः शिवाय. शुभ सकाळ. आज श्रावण सोमवारचा चौथा सोमवार. घर स्वच्छ करून रांगोळीने सजवले की तेथेच पूजेची जागा तयार होते. आपण सर्वप्रथम रांगोळी टाकून घेऊया. त्यानंतर पूजेला लागणारं साहित्य, एक लोटा जल, कुंकू, अक्षत, धूप अगरबत्ती, चंदन, गणपती पूजनासाठी लागणारे पानं, दुर्वा, जास्वंद फूल, दीपक, प्रसादाला लागणारी साखर, त्याचप्रमाणे त्याचनंतर पंचामृत तयार केलेलं आहे. आजची शिवमूठ जवस. जवस हे सात्विक आणि पवित्र धान्य मानलं जाते. आणि फुलवात दीप म्हणजे जीवनाचा मार्ग, कापूर समृद्धी आणि आरोग्यासाठी सफरचंद केळी पूजेला ठेवली जाते. शिवलिंगच्या पूजेला लागणारं साहित्य, पांढरे फूल, तीन पानं असलेलं बेलपत्र, रुईचं पांढरं फूल हे सुद्धा शिवला अर्पण केल्या जाते. चला मग शिवपूजा मांडायला सुरुवात करू. प्रथम शिवलिंग पूजनासाठी मी एका ताटामध्ये स्वस्तिक काढून ही तयार केलेली आहे. कुठल्याही शुभप्रसंगी आपण गणपतीची आराधना करतो, त्यासाठी आपण सर्वप्रथम गणपती पूजन करतो. गणपती पूजनासाठी मी सुपारी घेतलेली आहे आणि शिवलिंग या सर या गणपती पूजनाला जल अर्पण करताना श्री गणेशाय नमः या मंत्राचा उपचार करावा आणि शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री गणेश आणि शिवलिंग याला मी पंचामृत अर्पण केलेलं आहे. सर्वात आधी आपण गणपती पूजन मांडूया. गणपती पूजनासाठी मी पानं ठेवलेली आहे आणि गणपती पूजन म्हणून सुपारी वापर केलेला आहे. सर्वात प्रथम ताटामध्ये मी स्वस्तिक काढलेले आहे आणि शिवलिंग पूजेसाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर मी शिवलिंगाला आणि नंदीश्वराला चंदनाचा टिळा लावलेला आहे आणि अक्षर रुईचे पांढरे फूल. पूजेला कमी साहित्य असलं तरी चालेल, पण मनात भाव असलेला पाहिजे. त्यानंतर मी शिवलिंगाला बेल अर्पण केलं, पांढरे फूल अर्पण केले. असे कोणी एकशे आठ बेलपत्र अर्पण करते, कोणी एकवीस आणि कोणी सोळा. तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर मी जवस याची शिवमूठ अर्पण केलेली आहे शिवलिंगाला आणि शिवलिंगाची स्थापना जागेवर केली. त्यानंतर मी शिवलिंगाला केळी, सफरचंद ही अर्पण केलेली आहे आणि त्याचं पण पूजन करून घेऊया. नंतर मी गणपती पूजनाला आणि शिवलिंगाला धूप अगरबत्तीची ओवाळणी घातलेली आहे. अशा प्रकारे श्रावण सोमवारची पूजा मांडणी माझी झालेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी कमी साहित्यामध्ये पूजा मांडणी करू शकता, अगदी कमी प्रमाणात.
चला तर मग आता मी आरतीला सुरुवात करते. चला, माझी आरती आता झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.